महाराष्ट्रातील नंबर 1 चॅनल व बिग मीडिया नेटवर्क ग्रुप बोल महाराष्ट्र.
या माध्यम समूहाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि
बातमी व जाहिरातीसाठी संपर्क साधा. सत्य वदावे बोल महाराष्ट्राचे.
सत्य वदावे वाचे बोल महाराष्ट्राचे. नमस्कार. अविनाश खंडागळे वय वर्ष 20 या युवक तरुणाने अबकड वर्गीकरणासाठी समाजाच्या भविष्यासाठी आपल्या जीवनाचा प्रवास संपवला. यांना पुणे शहर जिल्हा मातंग समाजाच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळी पुणे शहर जिल्हा मातंग समाजाच्या वतीने अनिल दादा हातागळे, भास्कर नेटके, पुणे शहर जिल्हा मातंग समाजाचे सचिव सनी डाडर, राहुल भाऊ खुडे, संतोष कांबळे, हनुमंत कांबळे, अमित शिंदे, महेश चकट, शंकरभाऊ शेंडगे, शिवाजी सरोदे, कुमार खंडागळे, अश्विन दोडके, दीपक भाऊ कसबे, नागेश अडसूळ, मोहन वाघमारे व अनेक कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.
आज धाराशिव उस्मानाबाद जिल्ह्यातील आपला युवक तरुण अविनाश खंडागळे याने सध्या सुरू असलेले अबकड आरक्षण संदर्भात जी आहुती दिली ती खऱ्या अर्थाने समाजाच्या हितासाठी त्यांनी हे जे आहुती दिली ती खरंच पूर्ण महाराष्ट्रातील मातंग समाजाला शोकाकुल करण्यासारखी गोष्ट आहे. कारण याची महाराष्ट्र शासन असेल किंवा या संबंधित जे जे विभाग आहेत त्यांना खरंच जाग आली पाहिजे, या सरकारला जाग आली पाहिजे. कारण अशा प्रकारचं कृत्य जर समाजात होत असेल तर हे कुठंतरी होता कामा नये. आणि त्यामुळं या ठिकाणी अविनाश खंडागळे यांना पुणे शहर जिल्हा मातंग समाजाच्या वतीने या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करतो आणि या ठिकाणी थांबतो.
प्रसंगी सरकारच्या विरोधामध्ये आपल्याला आंदोलनं करावी लागतील आणि हे आपलं जे आरक्षणातलं उपवर्गीकरण आहे ते तात्काळ इतर राज्यांनी ज्या पद्धतीने अंमलबजावणी करण्याच्या दृष्टिकोनातून पावलं उचललेली आहेत तशाच पद्धतीची पावलं महाराष्ट्र सरकारने तात्काळ तात्काळ उचलली पाहिजे, अशी या निमित्ताने मी त्यांना भावपूर्ण अशी श्रद्धांजली अर्पण करताना, अभिवादन करताना म्हणेन. आणि सरकारने याची जर दखल गंभीरपणे जर घेतली नाही तर याचे परिणाम देखील सरकारला भविष्यात भोगावे लागतील.
अनुसूचित जाती जमाती वर्गीकरणाच्या मागणीसाठी आपल्या प्राणाची आहुती देणारा आपला समाज बांधव अविनाश यांनी आज आपल्या प्राणाची आहुती दिली आणि हे अखंड मातंग समाजाला हे प्रेरणादायक पण ठरेल. परंतु मी असं म्हणतो की प्राणाची आहुती देणे इतकं कुठलीच गोष्ट होऊ नये, कारण तो आज त्याचं वय 20 वर्ष, त्यांनी हे जग पण पाहिलं नव्हतं आणि अशा या स्थितीमध्ये त्यांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. तरुणांना हे प्रेरणादायक ठरेल. मी क्रांतिगुरू लहुजी सैनिक दलाच्या वतीने त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो आणि थांबतो.
काय आहे तर बाबा, माझ्या आत्महत्यामुळं हा समाज पेटून उठेल. ज्या समाजावर ते अजूनही अन्याय होतोय सर्व बाबतीत, आरक्षणामध्ये तो वंचित आहे, तो समाज माझ्या आत्महत्यामुळे पेटून उठेल, त्या समाजामध्ये क्रांती घडल आणि तो समाज रस्त्यावर येऊन या विद्यमान सरकारकडनं वर्गीकरण मिळवून देईल. खरं तर या हेतूने ही आत्महत्या केलेली आहे, हे आपण प्रथमतः नीट समजून घेतलं पाहिजे. परंतु आत्महत्या हा मार्ग नाही. आत्महत्या केले म्हणजे ते वर्गीकरण होतं तो मार्ग अजिबात नाही आहे, तो मार्ग पण चुकीचा आहे. खरा मार्ग लढण्याचा आहे. अविनाशनी हेच जर का सरकारबरोबर लढला असता आणि ती मागणी मिळवून घेतली असती तर हजारो नाही तर लाखो वंचित जातींचं, वंचित जातीच्या विद्यार्थ्यांचं, तरुणांचं कल्याण झालं असतं. प्राणाची आहुती दिलेली आहे. म्हणून मातंग समाजातल्या सर्व संघटनांनी, सर्व नेत्यांनी आता सतर्क होणं आणि काळजी घेणं गरजेचं आहे. इथून पुढे एकही आत्महत्या होणार नाही आणि त्यापूर्वी म्हणजे कोणताही तरुण असा निर्णय घेण्यापूर्वी अनुसूचित जातीचं वर्गीकरण व्हायला पाहिजे, ही जबाबदारी आता सर्व मातंग समाजाच्या संघटनांवर, चळवळीवर, नेत्यांवर आली आहे आणि लवकरात लवकर वर्गीकरण होईलच. 1 ऑगस्टला तो निर्णय झालेला आहे, सुप्रीम कोर्टाने तो निर्णय दिलेला आहे अनुसूचित जाती वर्गीकरणाचा. विद्यमान सरकारचा अनुकूल आहे, परंतु आयोग स्थापन होणं गरजेचं आहे त्यासाठी आणि त्या आयोगाचा अहवाल येऊन ते वर्गीकरण होणार आहे. तोपर्यंत कार्यकर्त्यांनी, सर्व समाज बांधवांनी मी या ठिकाणी म्हणजे नम्रतापूर्वक आणि अतिशय कळकळीने विनंती करतो की आता आपण अविनाशचं बलिदान जे आहे ते वाया जाऊ देऊ नये. संजय ताकतोडेचं बलिदान आहे. विदर्भातील खंदारे या नावाचा तो तर MPSCचा अभ्यास करत होता, त्या विद्यार्थ्यांनी सुद्धा आत्महत्या केलेली आहे. या तीन तरुणांचं बलिदान वाया जर का जाऊ द्यायचं नसेल तर आता समाजाने लाखोच्या संख्येने रस्त्यावर उतरून या सरकारकडनं लवकरात लवकर अक्षरशः 2च महिन्यामध्ये सुद्धा आयोग स्थापन होणं, आयोगाचा अहवाल येऊ शकतो आणि येत्या विधानसभा निवडणुकीच्या अगोदर हे वर्गीकरण होऊ शकतं.